आदरणीय niteshrane साहेबांनी गेल्या दोन तीन वर्षामध्ये मराठा क्रांती आंदोलनाच्या भडका किंवा स्फोट किंवा गती या महाराष्ट्रात वाढल्यानंतर वेगवेगळ्या टर्निंग पॉईंटवर, वेगवेगळ्या मुद्द्यावर मराठा समाजासाठी जे जे योगदान त्यांनी दिलं, जी जी पाठराखण त्यांनी केली मराठा समाजाची, त्या पाठराखणीच्या प्रित्यर्थ म्हणजे राजकारणातला मराठा एकमेवा द्वितीय राज राणे घराणं या महाराष्ट्रात ठरलं. सृष्टीताई दिवटे म्हणून यवतमाळच्या, त्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल करून त्यांना अडकवण्यात आलं. त्या दिवटेताईंना एकमेव नितेश राणेंनी मदत केली. समाजाची पाठराखण ज्या प्रमाणात करायला पाहिजे होती ती कोणीही केली नाही, फक्त राणे कुटुंबियांनी मराठा समाजाची पाठराखण केलेली आहे. आणि असं अतुलनीय योगदान मराठा चळवळीमध्ये देण्यात देणाऱ्या राणे कुटुंबातील आमदार niteshrane साहेब यांचं मराठा समाज हा ऋणी लागतो आणि त्या ऋणातून थोडंसं उतराई होण्याचा प्रयत्न करण्यासाठी अखिल मराठा समाज गंगापूर तालुक्यातर्फे आम्ही त्यांना मराठा आरक्षण गुणगौरव व मराठा स्फूर्तीनायक पुरस्कार देऊन त्यांचा गौरव करणार आहोत आणि त्या प्रित्यर्थ आम्ही हा फक्त बिगर राजकीय असा हा कार्यक्रम इथं आयोजित केलेला आहे. मराठा समाजासाठी इतका पुढाकार घेऊन जे काही त्यांनी केलं त्या करण्याच्या त्यांना राजकीय तोटे पण सहन करावे लागू शकतात, परंतु हे धारिष्ट्य, हे धैर्य, हे धाडस फक्त नितेश राणेंनी, राणे कुटुंबाने दाखवलं. गेल्या वर्षी आषाढी एकादशीला मराठा आरक्षणाचा निर्णय लवकर घेतला जात नाही मुख्यमंत्र्यांकडून, म्हणून मुख्यमंत्र्यांना पांडुरंगांची पूजा करून देणार नाही अशी जी हाळी सर्वप्रथम ज्यांनी दिली रामभाऊ गायकवाड, त्या रामभाऊ गायकवाडांना चौऱ्याऐंशी दिवस जेलमध्ये सडवलं गेलं. अशी राजकीय किंमत मोजण्याची हिंमत ठेवून गेल्या तीन वर्षापासून सुरू असलेल्या मराठा क्रांती आंदोलनाच्या वेगवेगळ्या टप्प्यावर पाठराखण मराठा समाजाची पाठराखण करणाऱ्या राणे कुटुंबियांतील आमदार niteshrane यांचा अखिल मराठा समाज गंगापूर तालुक्याच्या वतीने मराठा स्फूर्तीनायक गुणगौरव पुरस्कार देऊन सत्कार दहा फेब्रुवारी रविवार रोजी सकाळी अकरा वाजता कुलस्वामिनी मंगल कार्यालय वैजापूर रोड किंवा मुंबई नागपूर हायवे लासूर स्टेशन या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. तरी आम्ही याद्वारे सकल मराठा समाजाला एक कळकळीची विनंती करतो की या कार्यक्रमाला आपण सर्वांनी हजारोंच्या संख्येने उपस्थित राहावं.